Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि यामध्ये आज आपण मानवी रोग, बालविकास, पोषण अभियान, पोषण आहार या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. आणि मित्रांनो, ICDS video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदाचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, एकात्मिक बालविकास प्रकल्पाची सुरुवात कधी करण्यात आली? पहा, एकात्मिक बालविकास प्रकल्पाची सुरुवात 2 ऑक्टोबर 1975 मध्ये करण्यात आली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 2 ऑक्टोबर 1975. समोरचा प्रश्न, यामध्ये आपण सामान्य ज्ञानाचे देखील काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहेत, ICDS शी संदर्भ असणारे. पहा, योग्य प्रतीच्या ब्लिचिंग पावडरमध्ये क्लोरीनचे प्रमाण डॅश डॅश इतके असावे. पहा, ब्लिचिंग पावडरमध्ये क्लोरीनचे प्रमाण 33% असावे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 33%. समोरचा प्रश्न, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत शासकीय रुग्णालयात प्रसूती झाल्यास ग्रामीण भागातील लाभार्थीस डॅश डॅश रुपये लाभ मिळतो. पहा, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत 700 रुपयांचा लाभ मिळतो, हे लक्षात ठेवा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 700 रुपये. ओके, आणि तुमच्यासाठी प्रश्न विचारतो, बऱ्याच वेळा आपण पाहिलेला आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत किती रुपयाचा लाभ मिळतो, याचं कमेंट करायचं उत्तर. बऱ्याच वेळा आपण पाहिलेलं आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत की लाभार्थीस किती रुपयांचा लाभ मिळतोय ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, पुढे पाहूया. पुनर्गठन केलेली गोवर लस ही डॅश डॅश तासाच्या आतच वापरावी. पहा, पुनर्गठन केलेली गोवर लस ही 4 तासाच्या आतच वापरावी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 4 तास. समोरचा प्रश्न, एकात्मिक बाल विकास योजनेची उद्दिष्टे कोणती? पहा, एकात्मिक बाल विकास योजनेची उद्दिष्टे 0 ते 6 वयोगटातील बालकांच्या पोषणाचा व आरोग्याचा दर्जा सुधारणे बरोबर आहे. बालकांच्या मानसिक, शारीरिक आणि सामाजिक विकासाची पायाभरणी करणे हे देखील बरोबर आहे. बालकांची मर्त्यता, आजार, कुपोषण आणि शालेय गळती कमी करणे हे देखील बरोबर आहे. आणि बालकांचे आरोग्य व पोषण विषयक गरजांची काळजी घेण्यासाठी मातांची क्षमता विकसित करणे हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. पुढे पाहूया.
एक किंवा दोन मुली असलेल्या व मुलगा नसलेल्या आणि नसबंदी शस्त्रक्रिया करून घेणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील जोडप्यांना यांचे नाव कन्या कल्याण योजना महाराष्ट्र शासनातर्फे लागू करण्यात आली. कोणाच्या नावाचे योजना कन्या कल्याण योजना? तर ती आहे सावित्रीबाई फुले यांच्या नावाची. ओके, सावित्रीबाई फुले यांच्या नावे कन्या कल्याण योजना महाराष्ट्र शासनातर्फे लागू करण्यात आली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 सावित्रीबाई फुले. समोरचा प्रश्न, मासिक पाळीचे चक्र 28 दिवसाचे नियमित असल्यास स्त्री बीजांडामधून स्त्रीबीज केव्हा बाहेर पडतो? 10 ते 18 दिवसात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 10 ते 18 दिवसात. पुढे पाहूया, अंगणवाडी म्हणजे काय? अंगणवाडी म्हणजे समुदायाधारित बाल देखभाल केंद्र. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 समुदायाधारित बाल देखभाल केंद्र. जसे की मित्रांनो तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुमच्या आग्रहास्तव आपण ICDS test series launch केली होती आणि त्यासाठी तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला आणि आपली त्याची पहिली बॅच पूर्ण झालेली आहे. आपण दुसरी बॅच देखील लॉन्च केलेली आहे आणि दुसरी बॅच देखील आता आपण सुरू केलेली आहे आणि त्याचे ॲडमिशन स्टार्ट आहेत. जर कोणाला आणखीन ॲडमिशन घ्यायचे असतील तर त्या बॅचमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. त्यामध्ये जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव आपण करून घेते आणि जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव हेच यशाचं गमक आहे मित्रांनो. त्यामुळे टेस्ट सिरीज नक्की जॉईन करा, परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि फर्स्ट बॅचमध्ये आत्तापर्यंत आपण 15 ते 20 दिवसामध्ये 1000 प्लस प्रश्न आपण रिवाईज केलेले आहेत पहिल्या बॅचमध्ये. त्यामुळे जास्तीत जास्त प्रश्न तुमचे 100% प्रॅक्टिस करून होणार आहे. त्यामुळे टेस्ट सिरीज नक्की जॉईन करा. पुढे पाहूया, बाळाच्या आरोग्यासाठी खालीलपैकी कोणत्या बाबीला पहिले लसीकरण असे म्हटले जाते? पहा, कोणत्या बाबीला पहिले लसीकरण असे म्हटले देखील जाते? कोलोस्ट्रमला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 कोलोस्ट्रम. ओके, पुढे पाहूया, माता मृत्यू प्रमाण मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेशो मोजताना कोणते प्रमाण वापरले जाते? MMR माता मृत्यू प्रमाण MMR maternal mortality ratio मोजताना प्रति 1 लाख जन्मलेली बालके हे प्रमाण वापरले जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 प्रति 1 लाख जन्मलेली बालके. ओके, पुढे पाहूया, बालकांना जन्मापासून किती महिन्यांच्या आत BCG लस दिली जाते? जन्मानंतर लगेचच देतात, बट किती महिन्यांच्या आत आपण देऊ शकतो? तर ती 12 महिन्यांच्या आत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 12 महिने. समोरचा प्रश्न, 20 नोव्हेंबर 1924 रोजी बाल हक्काची सुप्रसिद्ध डॅश डॅश अशी घोषणा करण्यात आली होती. 20 नोव्हेंबर 1924 रोजी बाल हक्काची सुप्रसिद्ध अशी जिनिव्हा घोषणा करण्यात आली होती. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 जिनिव्हा घोषणा. समोरचा प्रश्न, भारतात डॅश डॅश या ठिकाणी राष्ट्रीय पोषण संस्थेचे मुख्यालय आहे. पहा, भारतात कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय पोषण संस्थेचे मुख्यालय आहे? तर ते आहे हैदराबाद येथे. ओके, योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 हैदराबाद. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. बाळाचे वजन जन्मतः वजनाच्या दुप्पट डॅश डॅश महिन्यात होते. पहा, बाळाचे वजन जन्मतः वजनाच्या दुप्पट किती महिन्यात होते? चला फटाफट सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. ते 6 महिन्यात होते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 6 महिने. पुढे पाहूया. घरेलू हिंसेपासून महिलांचे संरक्षण करण्यासाठी कोणता कायदा आहे? घरेलू हिंसेपासून महिलांचे संरक्षण करण्यासाठी 2005चा महिलांपासून घरेलू हिंसेपासून संरक्षण अधिनियम आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 2005चा महिलांपासून घरेलू हिंसापासून संरक्षण अधिनियम. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, जगात कोणत्या देशाने ओके कुटुंब नियोजन कार्यक्रम सर्वप्रथम सुरू केला? चला फटाफट आन्सर करा. जगात कोणत्या देशाने कुटुंब नियोजन कार्यक्रम सर्वप्रथम सुरू केला? तो आहे आपला भारत देश. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 भारत देश. समोरचा प्रश्न, आजारी बालकांना कोठे भरती करतात? आजारी बालकांना बाल उपचार केंद्रामध्ये भरती करतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 बाल उपचार केंद्र. पुढे पाहूया. खालीलपैकी कोणते जीवनसत्व मेदात विरघळणारे आहे? पहा, मेदात विरघळणारे जीवनसत्व आहे जीवनसत्व के. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 जीवनसत्व के. समोरचा प्रश्न, क्षार संजीवनी ओरल रिहायड्रेशन सोल्युशन यामध्ये खालीलपैकी कोणता घटक नसतो? त्यामध्ये सोडियम, पोटॅशियम, ग्लुकोज असतो, कॅल्शियम नसतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 कॅल्शियम. क्षार संजीवनी ओरल रिहायड्रेशन सोल्युशनमध्ये तो घटक नसतो. ओके, पुढे पाहूया.
क्षयरोगाचा जंतू कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढला? क्षयरोगाचा जंतू रॉबर्ट कॉक या शास्त्रज्ञाने शोधून काढला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 रॉबर्ट कॉक. पुढे पाहूया. रक्तगटाचा शोध पुढीलपैकी कोणी लावला? रक्तगटाचा शोध कार्ल लँडस्टायनर यांनी लावला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 कार्ल लँडस्टायनर. समोरचा प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना 1948 मध्ये झाली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 1948. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. कोणत्या ग्रंथी शरीर वाढ नियंत्रित करतात? पियुषिका ग्रंथी शरीर वाढ नियंत्रित करतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 पियुषिका. समोरचा प्रश्न. मित्रांनो, आतापर्यंत आपण जे काही प्रश्न पाहिलेले आहेत त्यापैकी एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. ओके, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली? पर्याय आहेत 1981, 1992, 2000, 1975. फटाफट आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली? 1981, 1992, 2000, 1975 या चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, खूप जास्त प्रमाणात व्यायाम केल्यानंतर पायाचे स्नायू आखडतात. हे पायाचे आखडणे डॅश डॅश घटकाच्या संचयनाने घडते. पहा, खूप जास्त प्रमाणात व्यायाम केल्यानंतर पायाचे स्नायू आखडतात. हे पायाचे आखडणे लॅक्टिक ॲसिड याच्या संचयनाने घडते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 लॅक्टिक ॲसिड. पुढे पाहूया. कॉप्लिक स्पॉट हे लक्षण खालीलपैकी कोणत्या आजारात आढळते? कॉप्लिक स्पॉट हे लक्षण गोवर या आजारात आढळते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 गोवर. समोरचा प्रश्न, DPT व त्रिगुणी लसीमुळे कोणत्या आजाराचा प्रतिबंध होत नाही? पहा, DPT वा त्रिगुणी लसीमुळे हगवण या आजाराचा प्रतिबंध होत नाही. घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वाताचा प्रतिबंध होतो. ओके, घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वाताचा प्रतिबंध होतो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 हगवण. ओके, प्रतिबंध होत नाही. त्यानंतर पुढे पाहूया.
1 ग्रॅम स्निग्ध पदार्थापासून डॅश डॅश कॅलरीज ऊर्जा मिळते. पहा, 1 ग्रॅम स्निग्ध पदार्थापासून 9 कॅलरीज ऊर्जा मिळते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, 9 कॅलरीज. समोरचा प्रश्न, सोयाबीनमध्ये किती टक्के प्रथिन असते? सोयाबीनमध्ये 40% प्रथिन असते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 40%. समोरचा प्रश्न, गलगंड हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? गलगंड हा आजार आयोडीनच्या कमतरतेमुळे होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, आयोडीन. पुढे पाहूया, टॅमीफ्लू हे औषध खालीलपैकी कोणत्या आजारावर वापरतात? टॅमीफ्लू हे औषध स्वाईन फ्लू या आजारावर वापरतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, स्वाईन फ्लू. समोरचा प्रश्न, मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांची संख्या किती असते? मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांची संख्या 46 असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 46. समोरचा प्रश्न, जागतिक लोकसंख्या दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? जागतिक लोकसंख्या दिन म्हणून 11 जुलै हा दिवस पाळला जातो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, 11 जुलै. समोरचा प्रश्न, 24/7 प्रा केंद्र म्हणजे काय? पहा, 24/7 प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे काय? 24 तास 7 दिवस संपूर्ण आरोग्य सेवा पुरविणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 24 तास 7 दिवस संपूर्ण आरोग्य सेवा पुरवणे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि यामध्ये आज आपण मानवी रोग, बालविकास, पोषण आहार, पोषण अभियान या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो, या ICDS video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या SMART EXAM चॅनलवर मिळतील. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि आय बटनवर देखील दिलेले आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वीच्या ICDS video सिरीजमधील व्हिडिओ पाहिले असतील तर या व्हिडिओमध्ये घेतलेले प्रश्न किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला समजत असेल आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे. त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या SMART EXAM Telegram चॅनलवर मिळून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये आपण एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि मित्रांनो, जी आपण टेस्ट सिरीजची पहिली बॅच लॉन्च केली होती त्यामध्ये आत्तापर्यंत आपण 1000 प्रश्नांचा सराव करून घेतलेला आहे आणि हाच सराव आपण दुसऱ्या बॅचमध्ये देखील करून घेणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर दुसऱ्या बॅचमध्ये तुम्ही ॲडमिशन करून घ्या आणि या टेस्टचा फायदा घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या SMART EXAM चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या SMART EXAM चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.